ज्ञानेश्वर महाराज, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष निलेश पाटील, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष सरिताताई माळी, जीप सदस्य पवन सोनवणे, रविभाऊ देशमुख, लकी अण्णा, भीमरावजी मराठे, छावाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे पहिले वर्गणीदार फकीरा काका पाटील, या गावाचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सगळे सहकारी, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सगळ्या जाती धर्माची मंडळी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर या पुतळ्याच्या अनावरणासाठी माननीय शिंदे साहेब येणार होते, पण त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर कालची घटना झाली, त्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण तरी शिंदे जरी आले नसले तरी हे शिंदेंचं गाव आहे, त्यामुळे एक शिंदे आले नसले बच्चाव सर तरी हजारो शिंदे इथे उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं मी <laughs> म्हणजे एकनाथ शिंदे काय आणि इथले शिंदे काय सारखंच आहे. त्यामुळे शिंदेंच राज्य महाराष्ट्रावर चालतंय, ममुराबादवर तर चालणारच आहे. निश्चितपणाने या पुतळ्याचं अनावरण आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं झालं असं या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीनं जाहीर करतो. या पुतळ्याच्या सुरुवातीपासून मी याचा साक्षीदार आहे काही प्रमाणामध्ये. याचं जेव्हा काम सुरू झालं आणि योगायोगाने मी ज्यावेळेस गावामध्ये आलो त्यावेळेस या मंडळींनी मला दाखवलं की इथे आपल्याला पुतळा बांधायचा आहे. त्यावेळेस आपण खासदार फंड दिला होता, मला खासदार फंड आमदार फंड काही देता येत नव्हता, म्हणून मी सुद्धा माझ्यातर्फे दोन लाख रुपयाची रोकड वर्गणी त्यावेळेस देण्याचा प्रयत्न केला. आणि जी परवानगी महाराष्ट्र शासनाची लागते, आप्पासाहेब फक्त चोवीस तासात ती मिळवून दिली. ही मंडळी दोन दिवस माझ्याकडे बंगल्यावर मुक्कामी होती. जे सगळे सरपंच असतील, उमेश भाऊ असतील, उपसरपंच असतील, शिंदे सरकार असतील, एवढे मंडळी होती ही. म्हणजे मी माझा एक पी ए जेवला होता त्यांच्याबरोबर, पी ए मला डायरेक्ट दिला होता की जोपर्यंत परवानगी हातात येत नाही तोपर्यंत माझ्याकडे यायचं नाही. त्यामुळे ही परवानगी दोन तासामध्ये परवानगी आपण मिळवून आणली महाराष्ट्र सरकारची, दोन तासामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सर्व परवानगीचा पुतळा हा माझ्या मतदारसंघामध्ये होतोय, याचा मला रास्त अभिमान आहे. आणि आप्पासाहेबांनी किंवा राजूबाबांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, शिवाजी महाराज हे सगळ्यांचे महाराज आहेत. म्हणजे देशामध्ये हा एकमेव असा सर्वमान्य राजा आहे की त्या राजाचे फोटो प्रत्येकाच्या घरात आहेत. अशी कोणती जात नाही, कोणता धर्मपंथ नाही की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नाही. एक वेळेस देवाचा फोटो नसेल पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो प्रत्येकाच्या घरात आहे. याचं कारण महाराजांचं राज्य हे सर्वांना घेऊन चालणारं राज्य होतं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारं राज्य होतं. महाराजांच्या सैन्यामध्ये फक्त आपणच होतो असं नाही, तर मुस्लिम सुद्धा लोक, तोफखाना सांभाळणारे महाराजांचे हे मुस्लिम समाजाचे होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते राज्य आणि आता आपण नेहमी ज्यावेळेस कुठलीही गोष्ट येत असते तर शिवशाहीचं राज्य, छत्रपतींचं राज्य याची वल्गना किंवा याच्या घोषणा करत असतो. पण आज शिवाजी महाराजांच्या त्या काळाच्या योजना जर आपण पाहिल्या तर अजूनही शिवकालीन बंधारे आहेत की ज्या बंधाऱ्यांना आपण जर पाहिलं तर त्या काळामध्ये काही इंजिनियर नव्हते, त्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य नव्हते किंवा पंचायत समिती सभापती तुमच्यासारखे नव्हते. त्यावेळेस राजांच्या काळामधले अजूनही बंधारे आहेत. राजांच्या काळामध्ये म्हणजे धरणगावला जर आपण गेलात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले दोन बंधारे त्यांच्या काळामधले अजूनही त्या काळामध्ये जे छोटे छोटे बंधारे आहेत ते सुद्धा आपल्याला सापडतील. तर शिवाजी महाराजांचं नियोजन त्या काळामधलं हे जे राजाच्या नेतृत्वामध्ये असतं ते करण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. असं म्हणतात की आले गेले, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा दराराच एवढा होता की आज आपण देशामध्ये किंवा कुठल्याही भागामध्ये गेलात आणि महाराष्ट्राचा असं म्हणलात तर छत्रपतींच्या महाराष्ट्रातले आहेत याचा आपल्याला सगळ्यांना रास्त अभिमान वाटतो. खरं म्हणायला गेलं तर पुतळा उभं करणं हे ज्याप्रमाणे सोपं आहे, पण त्या पुतळ्याच्या कडे बघून त्याच्या गोष्टी आचरणामध्ये आणणं हे महा कठीण आहे. आणि त्याच गोष्टी सगळ्या नेते मंडळींनी इथं सांगण्याचा प्रयत्न केला. आज ही बाब खरी आहे की आप्पांनी सांगितल्याप्रमाणे की मुलींच्या प्रमाणामुळे आप्पासाहेब सगळ्या समाजांमध्ये ही उदासीनता झाली आहे. नोकरी नाही तर छोकरी नाही ही परिस्थिती आहे. त्यामुळे तरुण जो भरकटत चालला आहे त्याने आपल्या मनावर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक गरजेचं आहे. आणि त्यामुळे मग आज आपण पाहत असतो की तरुणांमध्ये जी उदासीनता आहे, तर मला तरी असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणामध्ये जर आपण आचरणाच्या गोष्टी जर आपण करत असलो तर कमीत कमी त्यांचं चरित्र वाचून काही प्रमाणामध्ये जरी आपण त्याच्यातले अंमल केली तर मला तरी असं वाटतं की या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी यशस्वी झालं. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की पालकमंत्री या नात्याने माझ्या मतदारसंघामध्ये मी बरेच कामं केले असतील, पण त्यांच्यापेक्षा सगळ्यात माझ्या जीवनातलं लक्षात राहणारं काम म्हणजे हा ममुराबादचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणार आहे. आणि या पुतळ्याला आपण सगळ्या जणांनी जी मदत केली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय हेमंत भाऊ असतील, महेश भाऊ असतील, शिंदे सरकार असेल, उमेश भाऊ असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल, या सगळ्या टीमने कायम ज्याप्रमाणे रडगाणं माणूस उधारी मागायला येतो त्याप्रमाणे मी पाहिलं की पुतळ्याकरता कमीत कमी या लोकांनी माझ्याकडे वीस चक्कर मारले असतील, कमीत कमी. म्हणजे कलेक्टरपासून जेव्हा अडचणी आल्या, कलेक्टर असेल, आयुक्त असेल, मंत्रालयीन अधिकारी असतील, तर काही हिचकिचाट केली नाही. आणि आज त्याचंच फलश्रुती म्हणून हा पुतळा या ठिकाणी उभा राहिला.
पैसा जमा होतो, पैसा देणारे भरपूर लोक आहे, पण पैसा दिल्यानंतर योग्य ती या ठिकाणी परवानगी घेणं, योग्य त्या पद्धतीनं पुतळ्याचं अनावरण करणं ही जी जबाबदारी असते ती सुद्धा रीतसीर या लोकांनी पार पाडली. त्याबद्दल या सगळ्या कमिटीचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण सगळ्या जणांनी आम्हाला इथे बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.